डोली नको जाऊ धन्या, पागी नको जाऊ धन्या, एक रोटी दोघ जण खाऊ.
गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. लई दिवसापासून आता मी ब्लॉग शूट करायला घेतले ना. मी चालले आहो दर्शनाच्या घरी. तिची आज ॲनिव्हर्सरी आहे ना, बघून चालले आम्ही. हम्म, बघू आता. आम्ही चालले ट्रेनमध्ये, चेरीना मीच चालले. सो गाईस, मी आता स्टेशनवर पोचले आहो ना. मला ट्रेन पण माहिती नाही. अं, पहिल्यांदा प्रवास आहे ना माझा, मी कधी लवकर जात नाही मगून ना. पोरे आले म्हणा घालवायला गाडी जेवून. आता मी इथं आता गाडी येणार आहे अकरा वाजता. अकरा वाजता टाईम झालेला आता. चला मग तुम्हाला ट्रेनमध्येच भेटता मी आता. ट्रेनमध्ये कसा क या पहिल्यांदा झालं ना काही. चेरी माझ्यासोबत आहे. तुम्हाला माहीतच आहे, मी चालल्या बहिणीच्या घरी ना. यूट्यूब फॅमिली मला भेटलेली आहे, बघू शकता तुम्ही. माझ्या यूट्यूबमध्ये या, याच्यामध्ये या, टी व्हीमध्ये मस्त की बघा.
मस्त मस्त मस्त.
हा?
तुला बघून भारी वाटलं.
टाटा आई,
हा, बाय बाय बाय. चालेल.
जावा सावकाश जावा. गाईस, आता अं, मी पोचणार आहो. आता हमरापूर स्टेशन येणार आहे ना. भाऊ पण मला येणारच घ्यायला स्टेशनवर, दर्शनाचा नवरा. चला मग आता पुढचा स्टेशन आता. चला गाईस, मी आता उतरल्या ना. भाऊ हे बघ, लय मागं उतरलो ना मी.
बोलतोय
शेपटी शेपटी रात मोठी आहे.
मग
ही बघ.
मम्मी, आपण भी घेऊ, आपण भी घेऊ.
कोण यो?
हा.
नाही, मी आता ट्रेन ट्रेन मध्ये नाही जाणार.
जा घेऊन जा.
ते बघूनच आपण जाते सगळी. बघूनच आणला. आता अं, घरामध्ये बसून मी पण बोर झालो, तर ही बोलली चल रील्स काढून येऊ आपण दोन तीन.
धुवा.
ए बाबा थांब, ओरणी नाही घेतली मी नी.
हे शॉर्टकट चालले.
ओरणी नाही घेतली, तशीच याव. ओ मग ओरणी आतमध्ये इथून टाळली करी लावली. देव आहे, ओरणी नाही घेतली मी. चला, हे बघा इकडे चालली दर्शना मस्तपैकी यांच्या घराच्या मागून. बाबा बाबा, ही चेरी इकडं चेरी
शॉर्टकट.
असं कसं शॉर्टकट. हे यांचा घराच्या मागचा भाग आहे ह्यो, साईडला यांचं घर. घराच्या मागून आम्ही चाललोय.
मच्छर.
बघू बघू शकता किती मस्त वाटतं मला इथून.
गाईज बघा किती मोठी डोंगरी आहे. आम्ही चालून चालून दमलो, खूप उंच आहे. अरे छत्री बी आणली नाही आपण पूजा, छत्री बी आणली नाही. नजारा बघा किती छान वाटते. मी जास्त इकडे येत नाही का सांगू, आता रील्स काढायचे होते ना, तर पूजाला मी बोललो चल आपण डोंगरीवर जाऊ ना. मला तर दम लाग. पूजा बघा कशी एन्जॉय घेते.
कशा आहात तुम्ही?
सो welcome आमच्या डोंगरी बघा शकता किती भारी नजारा.
मी दमलो ती चढताना.
सो गाईस बघू शकता दर्शनाला जाम दम लागला वर्ष चरून चरून. खाली आहे ना, हे बघा ना, बघा तुम्हाला दाखवतो आम्ही किती खालच्या आलो. हे बघा घरं खाली आहेत ना, आम्ही तिकडून आलो खालून. बघा मस्त नजारा आहे.
शेत दाखव बघ, शेत बघ सगळे लावले.
ही ही शेत दर्शनाची इकडूनची.
किती शेत आहेत. हे जीविका जा छत्री घेऊन ये.
हा जा मी बघ रील्स काढून. सो गाईस माझ्या मोबाईल चार्जिंग पण संपली, बॅटरी एकदम लो झालेली आहे ना. भरपूर रील्स काढलं ना, अजून दर्शनाची काही हां तिची अजून चालूच आहे, तिने संप सगळी संपून.
सो गाईस
आत्ताच दर्शनाचा युनिव्हर्सिटीचा केक कापला आम्ही, मम्मीने शूट नाही केला, ती करत होती मग मी केला नाही, तिच्या आरतीवरती करत होतो मी. चला हे घाण झाडू बिरू मारून घेतोय बघ इथं. आणि मी मटण बिटन घातले ना, आता दर्शना चावलनी वरती इथं घालायची आता.
तिथे चालते.
चला सगळी पोरा पण गेली बाबा, किती पोरा गोंगड ना म्हणा, एवढं गोंगड सहन होत नाही, पण तरी पण मस्त झाला तिचा, भरपूर मस्त आहे की पोरांवरच म्हणजे एन्जॉय सारखा, म्हणजे ना किती खुशी होतं असे याच्यामध्ये. तसा मस्त एक कार्यक्रम तर लय भारी झाला, मला तर खूप आवडला ना. दर्शनाने आयफोन घेतले त्याच्याबद्दल बी मला खूप आनंद झाला. तिला अजून कॉंग्रॅच्युलेशन काही बोललोच नाही, मी माझ्यामध्ये बिझी आहो. जाऊ दे नंतर नंतर तिला शुभेच्छा देता मी मोबाईलची, आता नको, रातचे बारा वाजता बड्डे झाल्यावर.
अण्णा मी फोन घेतला बघा. अण्णांना मला फोन दाखवते काहीच बघा, आमच्या अण्णांना मी फोन दाखवते.
ऐंशी हजाराचा, ऐंशी हजार.
हा.
अण्णा ब्लॉगिंग काढायसाठी घेतलेला आहे तो. का सांगू आता शूट करते ना, मग त्याच्यामध्ये आपण व्यवस्थित दिसत नाही. मुलं घेतलाय
त्याला ही कवर काय आहे?
बघा, कवर हाय,
हे काय
कवर हाय बघा, ती बघा सफेद कलरची कवर आई आहे बघा मोबाईल. हा हा घेतला ना. मग आता तो शूट करते ना, मग त्याच्यामध्ये सगळं धुलतं धुलतं दिसते माझ्या मोबाईल मध्ये.
आपलं काय मोबाईल समजते.
जया मुलं घेतला.
बघा.
पोरं काय झालं बघ.
रात्री बारा वाजल्या, बारा वाजता तर मी ब्लॉग एंड करतो. बघू शकता टी व्ही चालू आहे ना, इकडे बघा जीविका झोपले ना, इकडे बघा <laughs> टी व्ही चालूच आहे. चला आता मी पण झोपता आता.